माझे नाव मल्हार आहे. आदरणीय मॅडम, सर्वप्रथम शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही दिलेलं ज्ञान, तुम्ही दिलेले चांगली शिकवण, तुम्ही दिलेली योग्य दिशा, दिलेले चांगले संस्कार हे माझ्या सार्थक करण्यात आहे. तुमचा ऋणी आहे. तुम्ही माझ्या जीवनाला प्रेरणा द्यावी व्यक्तिमत्व. खरंच तुम्ही आम्हाला चांगलं घडवलं आहे. प्रत्येक कार्यक्रमात तुम्ही आम्हाला सपोर्ट करतात. प्रत्येक कार्यक्रमात मुलांना सहभागी होऊ देतात. तुम्ही आमच्यासाठी खूप मोठे आदर्श व्यक्ती आहात. तुम्ही शिक्षक तर आहेत, पण मित्रसुद्धा आहात. खरंच तुमच्याविषयी कितीही लिहिलं तरी ते अपूर्ण आहे. मला खूप आनंद होत आहे की मी तुमचा विद्यार्थी मल्हार आहे. जय हिंद.
बोला.
जय हिंद, जय महाराष्ट्र.